M P S C booster या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी चव्हाण, माझी राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये निवड झाली आहे. तर आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, M P S C booster हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. तुम्हाला एम पी एस सीच्या तयारीमध्ये योग्य असं मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा करा म्हणजे जुने झालेले व्हिडिओ व जुने आपण जे केलेले लाईव्ह सेशन आहेत ते सर्व तुम्ही पाहू शकता. तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जी आहे ती पास होण्यामधील अडथळे का असू शकतात व त्यावरील उपाय काय. खूप महत्त्वपूर्ण हा विषय आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, तसंच आपल्या चॅनल देखील जॉईन करायला सांगा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पास होण्यामध्ये आपण डिटेलमध्ये बघूच, पण एक वाक्य सांगतो महत्त्वाचं की पास होण्यासाठीचा एक एक मार्क जो असतो ना, तो एक एक मार्क पास होण्यासाठी महत्त्वाचा असतो, तो पास होण्याकडे नेत असतो. त्याचबरोबर एक एक मार्क जर आपण घालवत बसलो तर तो आपल्याला पास होण्यापासून दूर नेत असतो. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत यामध्ये या टप्प्यांवरती सर्वांना याचा अनुभव आलेला आहे. जर तुम्हाला नसेल तर त्यासाठी तुम्हाला मी हे सांगतो, खूप महत्त्वाचं आहे. तर आता महत्त्वाच्या गोष्टीवरती आपण बोलणार आहोत की अभ्यास करताना आपल्याला म्हणजे मुख्य विषय काय आपला, तर पास होण्यामधील अडचणी आणि उपाय. तर अडचणी कुठल्या आहेत, त्यातली पहिली अडचण असते की चिंता. विविध विषयांची आपल्याला चिंता वाटत असते. तर ही सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे की विविध विषयांची वाटणारी चिंता. ते आता कुठल्या चिंता आहेत, काय आहेत, आपण आता त्या डिटेलमध्ये बघूया आणि त्याच्यावर मात कशी करायची हे सुद्धा आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची चिंता कोणाला येते, जर ज्यांचा विशेषतः दुसरा तिसरा अटेम्प्ट आहे, म्हणजे ज्यांनी आधी पहिला अटेम्प्ट दिला आहे आणि त्यात त्यांना अपयश आलं तर त्यांना चिंता वाटणं साहजिक आहे की मागच्या वर्षी माझे काही प्रश्न चुकले होते, मग परत त्यावेळेस तसे चुकतील का, हा विषय मला अवघड गेला होता तो पण मग अवघड जाईल का, मी पास होईन का, किंवा इतर अशा अपेक्षा असतात आपल्याकडून, आपल्या घरच्यांकडून, तू यावर्षी पास झालाच पाहिजे, मग ते कधीतरी आठवतं, मग ती त्याची चिंता आपल्याला लागू शकते. अशा अनेक प्रकारच्या चिंता आपल्याला अभ्यास करताना वाटू शकतात आणि ह्या प्रमुख अडथळा आहे. कारण चिंता जर एकदा मनात गेली तर आपण पूर्ण फोकसने अभ्यास करू शकत नाही आणि पास होण्यामध्ये एक मोठा अडथळा निर्माण होतो. तर याच्यावरती एक सोपा उपाय काय, तर ज्या काही चिंता असतात ना आपल्या, त्या चिंता किंवा प्रश्न जे वाटतात ते छोट्याशा वहीत लिहून काढा आणि यातल्या ज्या चिंता आपण परीक्षेनंतर करू शकतो, त्याच्यावर काम परीक्षेनंतर करू शकतो, त्यांना टिक करा. आणि ज्या उरलेल्या चिंता असतात ना, तुमच्या लक्षात येईल की त्या फार म्हणजे त्यातल्या खूप कमी चिंता अशा आहेत की ज्या तुमच्या हातामध्ये आहेत, त्यामुळं त्या आणि त्या काय फार तुम्हाला त्रास देतील असंही नसतं, त्यामुळे त्या दूर जातात आणि एक दोन दिवसात ते निघून गेलं तुम्हाला समजेलसुद्धा. तर मग एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलीही चिंता आली म्हणजे पास होईल का, एवढे मार्क पडतील का, कॉम्पिटिशन किती आहे, काय आहे, हे किती जरी असलं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, पास होण्याचा एक सोपा उपाय आहे, तर तो आहे की आजपर्यंत जे पण लोकं पास झाले त्यांनी तीनच गोष्टी केल्या. पहिली गोष्ट एम पी एस सी की एम पी एस सी, म्हणजे मी एम पी एस सी करत असेल, मी त्याचा अभ्यास करत असेल, याचा अर्थ मी एक वेगळी वाट निवडले, सगळ्या गोष्टी सोडून मी इकडं आलो आहे, तर मी फक्त तेच करणार, अभ्यासच करणार, इतर कुठल्या गोष्टीत मी लक्ष घालणार नाही, अभ्यास का अभ्यास. दुसरी गोष्ट काय, तर हे करत असताना ना फक्त ज्या गोष्टी आहेत त्याच करेन मी. काय लागतं पूर्वपरीक्षा पास व्हायला, मी चार वर्षाचे पेपर प्रिंट मारेन, ते वारंवार बघेन आणि माझे जे काही पुस्तकं नोट्स आहेत त्याची वारंवार रिव्हिजन करेन आणि जो काही वेळ आहे तो पुरेसा लक्षात ठेवा. चिंता अजून एक आहे की आता ही पूर्वपरीक्षा शेवटची आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह मुख्य असणाऱ्या एक्झामची शेवटची पूर्वपरीक्षा, मग कसं होईल ही पण चिंता आहे. मग दोन महिने हा पुरेसा वेळ आहे का, मागच्या वर्षी अमुक अमुक विषय अवघड आले किंवा कट ऑफ कमी लागेल जास्त लागेल, अशा अनेक चर्चा आहेत. तर एक लक्षात घ्या, ही काही म्हणजे शेव अशी पूर्वपरीक्षा नाही आहे की लोक कोणाला म्हणजे ह्या पूर्वपरीक्षेला ही अशी पूर्वपरीक्षा नाही आहे की ज्याला पहिल्यांदाच लोकांना चिंता वाटते. याआधी जे कोण लोक पास झाले सगळ्यांना चिंता होती आणि त्यांनी आपण म्हणलं की एम पी एस सी की एम पी एस सी केलं, त्याचबरोबर चार वर्षाचे पी वाय क्यू त्यांनी व्यवस्थित केले आणि त्यांच्या नोट्सच्या व्यवस्थित रिव्हिजन केले, ती मुलं पास झाली. त्यांनासुद्धा ह्या सगळ्या चिंता होत्या. जो कोणी पोस्ट काढतो ना, नव्याण्णव टक्के लोकांना ह्या चिंता असतात. आधी ते पूर्वपरीक्षा नापास झालेले असतात, दबाव असतो, लोकं विचारत असतात, कट ऑफ किती लागेल याच्या चर्चेत ते गेलेले असतात, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. पण हे चार वर्षाचे पी वाय क्यू रिव्हिजन आणि एम पी एस सी की एम पी एस सी केलं की ते पास झालेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, चिंता चिंता किंवा स्ट्रेस हा काही वाईट नसतो, स्ट्रेस काही वाईट नसतो, स्ट्रेस गरजेचा आहे, थोडा स्ट्रेस गरजेचा आहे. स्ट्रेस जर नसता तर कुठलीही गोष्ट कोणी सिरियसली घेतली नसती, त्यामुळे स्ट्रेस पाहिजे. त्यामुळं थोडंसं पास व्हायचं दडपण, दबाव वाटतं, स्ट्रेस येतो, तर याचा अर्थ आपण योग्य मार्गावरती आहोत. पण स्ट्रेस कशाचा घ्यायचा, फक्त ला कामापुरता घ्यायचा स्ट्रेस, इतर विषयांचा स्ट्रेस घ्यायचा नाही.
पुढील दोन महिन्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी काही गोष्ट आपल्यासमोर येईल त्याला विचारायचं की ही गोष्ट मला पूर्वपरीक्षा पास करायला मदत करणार आहे का की नाही, एवढंच बघायचं. समजा आता इलेक्शन आहे, हां इलेक्शनचं कुठलं तरी भाषण लागणार आहे, त्याचा कोणतरी व्हिडिओ पाठवला आहे, तर मला पास करणार का ही गोष्ट पूर्वपरीक्षेत नाही, तर मी ती गोष्ट करणार नाही. किंवा कोणीतरी म्हटलं चल दसऱ्याला तिकडं रावण जाळालेत, रावण बघून येऊ, मला पूर्वपरीक्षा पास करणार आहे का नाही, ती मी गोष्ट करणार नाही. एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. त्याचबरोबर काही अपडेट पाठवतात लोक की हां हां हे बघ असं होणार आहे, ह्या चॅनलवरती हे होणार आहे, की इकडे ही गोष्ट घडणार आहे, लगेच विचारायचं हे मला पूर्वपरीक्षेला पास करायला मदत करतं का, हो असेल तर ते गोष्ट करायची, नसेल बाजूला व्हायचं. आता सगळ्या गोष्टी फिक्स माहीत आहेत, परीक्षेची तारीख माहीत आहे, कुठले विषय कसे वाचायचे माहीत आहेत, काय सोर्सेस आहेत, सगळं सगळं माहिती आहे, तर फक्त तेच करायचं, बाकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. टेलिग्राम, जागावाढ चर्चा हे सगळ्या सगळ्यांपासून दूर राहायचं आपल्याला. आपल्याला पोस्ट मिळणार आहे हेच फक्त लोकांना सांगायचं, आपल्याला पोस्ट मिळणार आहे डोळ्यापुढं आणायचं आणि आपल्या आपल्या गोष्टींवर आपण काम करायचं. तर ही ह्या काही बेसिक अडचणी होत्या की पास होईल का वगैरे वाटणं हे सगळ्या गोष्टी, किंवा आपण कुठं अडकतो. आता आपण दुसरा मुद्दा बघूया याच्यातला, की आपण आता पाहिलं की चिंता आपल्याला कुठली येते, काय करायला पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पास होण्यातल्या अडचणीबद्दल आपण आपण बोलतोय, मुख्य विषय तोच आहे. तर पास व्हायची एक अडचण आहे की काठावरचे मार्क, म्हणजे काठावरचे मार्क जर आले तर काय होतं, पूर्वपरीक्षा पास होऊ पण शकतो किंवा होऊ पण शकत नाही, आणि चुकून पूर्वपरीक्षा पास झाला तर मुख्य परीक्षा पास होत नाही. म्हणजे आपण केवळ जे पास व्हायचं जे काही म्हणजे टायटल दिलं आहे या व्हिडिओला ते केवळ पूर्वपरीक्षा पास नाही, पोस्ट पास हे म्हणतो, पोस्ट मिळवणं ह्याच्यातला. म्हणजे पूर्वपरीक्षेला काठावर मार्क आणले तर काय होतं, आपण कट ऑफच्या चर्चेत अडकतो. कोणी किती जरी नाही म्हटलं तर तो कट ऑफच्या चर्चेत अडकतोच. समजा एखाद्याला एकशे पाच मार्क आले पहिल्या कीला, तर तो चर्चेत शंभर टक्के अडकणार. दहा जणांना विचारणार माझं होईल का, मग मी काय करू, माझा मेन्सचा अभ्यासच नीट होत नाही, अमुक अमुक मुलाला एकशे वीस मार्क आहेत, कोणतर म्हणते की तेवढ्या लायब्ररीत पंचवीस चाळीस मुलं एकशे पंधराच्या पुढे आहेत, असले अशा चर्चा आपण ऐकत बसतो. शंभर टेलिग्राम चॅनल बघतो, त्याचे पोल बघ, ह्याचे पोल बघ, ह्याला विचार त्याला, पण ह्यात अभ्यास होत नाही. हे सांगण्याचं कारण काय, तर कट ऑफ जो आहे त्या चर्चेत आपण अडकतो काठावर मार्क असल्यावरती. त्यामुळं काठावर मार्क आपल्याला आणायचे नाहीत आणि काठावर मार्क घेऊन पास व्हायचं नाही. जरी पास झालो तरी दीड दोन महिने आपण कट ऑफ चर्चेत घाललेलं असतात, मुख्यचा अभ्यास होत नाही. त्यामुळं पास व्हायचा अडथळा काठावरचे मार्क आहेत, आपल्याला काठापेक्षा जास्त मार्क आणायचे आहेत. तर एकशे आठ एकशे नऊ वगैरे आपला कट ऑफ होता मागच्या काही वर्षात, तर मिनिमम एकशे वीसपेक्षा जास्त मार्क आपल्याला पाहिजे. अजून ह्याच्यात एक गोष्ट आहे की हे सगळं पेपरच्या काठिण्य पातळीवर पण डिपेंड आहे. उद्या समजा पेपर वेगळाच आला, अवघड आला, कट ऑफ शंभरसुद्धा लागू शकतो, काही सांगता येत नाही. पण एक मागच्या तीन चार वर्षाचा विचार केला असता साधारणतः एकशे वीस मार्काहून जास्त मार्क आपण आणण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्हाला एकशे मागच्या परीक्षेत समजा तुम्हाला एकशे पंचवीस मार्क आहेत, तुम्ही एकशे तीस मार्क आणण्याचा प्रयत्न करा. मागच्या परीक्षेत तुम्हाला एकशे दहा मार्क आहेत, तुम्ही एकशे वीस मार्क आणण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की नेमकं स्ट्रॅटर्जी काय बाबा एकशे वीस मार्काची, तर जो शंभर क्वेश्चन असतात त्यातले सत्तर क्वेश्चन जर आपण बरोबर आणले, तीस क्वेश्चन चुकले तर एकशे पंचवीसहून अधिक मार्क आपल्याला पडतात. हे एक पेपरवर डिपेंड आहे, पण एक मी जुन्या पेपरवरून तुम्हाला सांगितलं तर एकशे सौ एकशे पंचवीस मार्क पाडले तर तो डिसेंट स्कोअर असतो. मग तुम्हाला कुठल्याही पंडिताकडे जायची गरज नाही की बघ रे बाबा माझं काय होईल, मी प्री पास होईल का नाही. मग आपण शंभर टक्के ही जी शेवटची ऑब्जेक्टिव्ह मेन्स आहे त्यासाठी देऊ शकतो, चांगले मार्क आपण त्याच्यामध्ये पाडू शकतो. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते लक्षात ठेवा. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, जे परीक्षा पास होते किंवा नापास होते त्यांच्यामध्ये काय फरक असतो, तर आणि हा पण कसं काय पास होण्यातला अडथळा मी ते पण सांगतो. जे पूर्वपरीक्षा पास झालेले आहेत त्यांच्यासाठी आधी सांगतो, कारण अनेकांचं कसं होतं, पूर्वपरीक्षा पास होतात परंतु पुढच्या वर्षी बऱ्याचदा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पूर्वपरीक्षा जाते किंवा अशा काही चुका करतो आपण की आपण पूर्वपरीक्षा पास होत नाही. अनेकांच्या बाबतीत असं झालेलं आहे. तर त्या केसमध्ये काय करायला पाहिजे, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पूर्वपरीक्षा पास होणारे न होणारे फार काही फरक नसतो, अभ्यासात पण फार फरक नसतो, मार्कात पण नसतो. चार ते पाच क्वेश्चनचा फरक पडू शकतो. म्हणजे पाच क्वेश्चन बरोबर आले तर दहा मार्क तुमचे वाढले, समजा तुम्हाला एकशे पाच पडले असते समजा, आणि दहा मार्क तुमचे वाढले तिकडं, पाच प्रश्न तुम्ही एक्स्ट्रा बरोबर आणले, तुम्ही एकशे पंधरा मार्क पडले, तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला. पण तुम्ही जर जुना क्वेश्चन पेपर तुमचा काढून बघितला, आणि बघायला पाहिजे, जुना क्वेश्चन पेपर काढून बघा आणि बघा घटनेत किती चुकले, भूगोलात किती चुकले, इकॉनॉमीत किती चुकले, ह्यात किती त्यात किती चुकले असले बघून घ्या. मग तुमच्या लक्षात येईल की पाच सहा क्वेश्चन असे आहेत ना ते तुमच्या गोळ्या बसलेत किंवा काहीतरी लॉजिक अप्रोच ह्या तुम्ही बिल्ड केला आणि त्याच्यावर तुम्ही अर्धा क्वेश्चनचे मार्क आणलेले आहेत, आणि समजा ते जर हुकले असते तर तुम्ही पास होणाऱ्या यादीतून बाहेर पडला असता. मग तुमच्या लक्षात येईल की ठीक आहे, अप्रोच लॉजिक लागतोच नो डाऊट, परंतु भूगोल जो हक्काचा विषय आहे तो पंधरापैकी तुमचे समजा सातच बरोबर आले, घटना हक्काचा विषय आहे पंधरापैकी समजा दहाच बरोबर आले, चालू घडामोडी घडामोडी जो आहे तो आजकाल मार्क देतो, पंधरापैकी तुमचे सातच बरोबर आले जिथं दहा यायला पाहिजे समजा, फॉर एक्झाम्पल सांगतो. तर मग तुम्ही अलर्ट होणार. आता जे पास झालेले पोर आहेत त्यांनी पण काय अनालिसिस करायचं आहे, तर तुम्ही पण अलर्ट होणार. आणि पाच सहा क्वेश्चन असे असतात की ज्याच्या उपकारामुळे आपण पास झालेलो असतो. हो, मी उपकार म्हणतो कारण ते जर आले नसते तर आपण बाहेर पडलो असतो. त्यामुळं तुमची कॅपॅसिटी जास्त आहे. तुम्ही जर घटनेतली चार गुण हाताने घालवत असाल, भूगोलातले चार गुण हाताने घालवत असाल, चालू घडामोडीचे चार गुण हाताने घालवत असाल, तुमची कॅपॅसिटी असून तर तुम्ही हाताने पंधराशे मार्काचा लॉस केला आणि पास जर झाला तर इतर कुठल्या तरी गोष्टींमुळे झाला. तर तुम्ही सुद्धा सगळे पेपर काढून बघा मागच्या वर्षाचे आणि त्यात बघा की कुठे कुठे इम्प्रूव्ह करू शकतो. आता हे झालं पास झाल्यांसाठी की त्यांनी पण आता अलर्ट होऊन सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. मी पास झालो मग ह्या पण वर्षी होऊ शकतो असं काही कुठे गॅरंटी नसते.
तर ज्यांचे आता पास झाले नाहीत त्यांच्यासाठी काय, तर तुम्ही पण तुमचा जुना पेपर काढून बघा, तुमच्या पण हे लक्षात येईल की असेच पाच सहा क्वेश्चन तुमचे चुकले, दहा मार्क तुमचे तिथं गेले आणि तुम्ही एकशे सतरा अठरावरून तुम्ही एकशे सहा सातवर आला आणि तुमची प्री गेली. मग तुम्ही काय करायला पाहिजे, तर तेच बघायला पाहिजे की मी कुठं कुठं चुकलो. तुम्हाला वाटेल की काय सांगतात हे नेहमी हेच सांगतात, पण हेच गरजेचं आहे. एकदा पेपर काढून बघा, कुठं चुकलो बघा, मग तुम्हाला एक फील येतो, खराखोर फील येतो की मला नेमकं करायला काय पाहिजे, आणि मग तुम्ही ॲक्च्युअल करता. आणि एक असं आहे की आपली जर नापास झालं म्हणजे का फार नापास हा वर्ड खरंच वापरायला नाही पाहिजे, हे डिपेंड असेल जागा किती आणि किती पोरं क्वालिफाय होतात. पण एक आपण एक जनरल म्हणून तो वर्ड यूज करतो आहे, त्याबद्दल कोणी काही म्हणजे वाईट वाटून घेऊ नका. ज्यांची प्री निघाली नाही, पण असं म्हणून ज्यांची प्री निघाली नाही त्यांनी काय करायला पाहिजे, थोडंसं अधिक कष्ट करण्याची गरज आहे, पेपर चांगल्या प्रकारे सोडवण्याची गरज आहे. मग ते एक्स्ट्रा पाच क्वेश्चन सहज बरोबर आले असते जर तुम्ही ते अप्रोच, लॉजिक या गोष्टी केल्या असत्या किंवा पेपर नीट पाहिला असता तर ते बरोबर आले असते. इथे एक क्वेश्चन सांगतो तुम्हाला, पाचव्या परिशिष्टावरती एक क्वेश्चन होता, म्हणजे पेपर नीट सोडवणं काय हे सांगतो. ॲक्च्युली त्याचा फोटो मी घेतला तर मला तो मिळत नाही. पाचव्या परिशिष्टावरती क्वेश्चन आला होता मागच्या पूर्व परीक्षेला, तुमच्या लक्षात येईल, एकदा तुम्ही पेपर काढून बघू शकता. तर त्या पाचव्या परिशिष्टात विचारलं होतं, पाचव्या परिशिष्टामध्ये दुरुस्ती, घटना दुरुस्ती असा वर्ड होता. पाचव्या परिशिष्टामध्ये घटना दुरुस्ती कोण करतो? खाली पर्याय होता राष्ट्रपती, राज्यपाल, संसद, विधानसभा असे पर्याय होते. आपण काय करतो, पाचवं परिशिष्ट बदल कोण करतो, लगेच आपण घाबरून जातो, अरे बापरे पाचवं परिशिष्ट राष्ट्रपती करतो का राज्यपाल करतो? कारण पाचव्या परिशिष्टाबद्दल किंवा सहावं परिशिष्ट आहे, मुख्य काम राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांचंच आहे. मग आपण विचार करत बसतो, कन्फ्यूज झालो मी काय काय काय, पण क्वेश्चनमधला शेवटचा वर्ड होता पाचव्या परिशिष्टात घटना दुरुस्ती कोण करतो? घटना दुरुस्ती फक्त संसदच करते आपल्या, दुसरं काहीच करत नाही. ते कशाची पण घटना दुरुस्ती असू दे, पाचवं परिशिष्ट असू दे, नववं परिशिष्ट असू दे ना अजून काही पण असू दे, घटना दुरुस्ती हा शब्द आला की तो फक्त संसदच असते. हे आपल्याला क्लिक होतं जर क्वेश्चन नीट वाचला, शांत राहिलो. तर ते नाही झालं याचा अर्थ आपण गडबडीत होतो, घाबरलो होतो आणि मग हाताने तो क्वेश्चन घालवला, राष्ट्रपती की राज्यपाल एवढंच बघितलं, खालचा नीट पर्याय पण संसदेचा बघितला नाही, क्वेश्चनमधला घटना दुरुस्ती शब्द पण नीट बघितला नाही, मग राष्ट्रपती किंवा राज्यपाल फिफ्टी फिफ्टी होता आणि काय तर मारतो, हातातनं मार्क घालवतो, दोन मार्क पण गेले आणि परत पॉईंट पाचचा निगेटिव्हचा फटका सुद्धा तिथं आपल्याला बसतो. तर ह्याच्याचमुळं प्री जात असते, फार काय असं मेजर नसतं पास होणारा आणि न होणारा. तर ह्या गोष्टी आपण नीट बघायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण डिटेलमध्ये इतर पण गोष्टी बघणार आहे, पण त्याच्या आधी थोडक्यात सांगतो की आपण सध्या ना मुख्य परीक्षेच्या पण काही बॅचेस घेतो आहे, पूर्वच्या पण घेतो आहे. तर पूर्वच्या राज्यघटना भूगोल इकॉनॉमीची एक बॅच आपली, ह्याच्यावरती एक विशेष सवलत पण आता गांधी जयंती आणि घटस्थापनेनिमित्त आपण सवलत पण दिली ती. इथे एकशे एकोणपन्नास दिसतं, पण ॲक्च्युअली ती बॅच आहे ना खूप याच्यापेक्षा कमी दरामध्ये आपण ठेवले. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. इतर.
की याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जी एसची बॅच फक्त भूगोल इकॉनॉमीची, सायन्सची बॅच फक्त एकोणऐंशीला, एन सी आर टीमधली क सातवी ते दहावीवरती बॅच आहे. त्यानंतर P Y Q analysis approach बिल्डिंगची batch आहे, दोन हजार वीस ते तीसची पेपरची ॲनालिसिस अप्रोच बिल्डिंग आहे सेवन्टी नाईनला आहे. इतिहास मुख्य परीक्षा अख्खा सिलेबस आपण घेतला आहे, घेत आहोत. तर याच्यामध्ये फक्त सांस्कृतिक इतिहास सोडला, बाकी सगळं घेतो आहे. हे सगळ्या परीक्षांना कंबाईन राज्यसेवा पूर्व मुख्य सगळ्याला आहे. आपण राज्यसेवा पूर्वची टेस्ट सिरीज घेतो, दोन टेस्ट आणि एक्सप्लेनेशन आहे. त्यानंतर एक मुख्य परीक्षेची बॅच आहे कायद्याची, जी एस टूचे कायदे, तीसुद्धा बॅच आहे आपली. आणि जी एस टूची स्पेशल भाग दोनची पण आपली बॅच आहे. तर तुम्ही याची डिटेल बघा, घेऊ शकता तुम्ही. तर हे बॅचेस झाले आपले. आता बघतो की टेस्ट सिरीज करायची का, म्हणजे हे पास होण्यामधले अडथळे आणि उपाय बघतो बरं का, त्याच्यामध्ये ही टेस्ट सिरीज पण आहे. आता अडथळे आणि उपाय कसा ठरू शकतो, तर अमाप प्रमाणात टेस्ट सिरीज सोडवल्या, अमाप सात आठ दहा पंधरा वीस किती पण कोणाचे पण टेस्ट सिरीज सोडवले, हे केलं तर आपण पास होण्यामध्ये एक अडथळा निर्माण करतोय. टेस्ट सिरीज लावा, फार फार तर एक दोन टेस्ट सोडवा, इथून पुढे दोनच टेस्ट सोडवा, जास्त सोडू नका. आणि जे काय करायचं ते आत्ताच करा, शेवटी ठेवू नका टेस्ट सिरीजच्या पेपर्स. कारण का पेपर सोडवायला अप्रोच आयोगाचा पाहिजे, टेस्ट सिरीजचा नको. कुणी किती म्हणलं मी आयोगाप्रमाणे टेस्ट काढले तरी पण सांगतो आत्ताच करा, पुन्हा आयोगाचेच करायचं. आता आपली पण टेस्ट सिरीज आहे, दोन टेस्ट पेपर आहेत. मी पण म्हणतो की मी आयोगाचे पेपर बघून काढ, हो मागच्या पेपरचा अभ्यास करून डिटेलमध्ये सगळं सगळं करूनच काढले पेपर आपण, पण तरी पण सांगतो हे जे टेस्ट सिरीज असतात ना याच महिन्यात आत्ताच करा, पुढं ते पेंडिंगला ठेवू नका. टेस्ट सिरीज करा पण आत्ताच करा, कमी करा, दोनच सोडवा. आणि त्यानंतर मात्र आयोगाचेच पेपर जे असतात ना मागच्या पूर्व परीक्षांचे दोन हजार तेरा ते तेवीसचे तेच डिटेलमध्ये करायचे आहेत. विशेषतः दोन हजार वीस ते तेवीस त्यांचे क्वेश्चन कसे आहेत, आन्सर कसे दिले आहेत, ॲप्रोच काय आहे, लॉजिक कसं आहे, हे सगळं तुम्हाला त्यातनं करायचं आहे. आणि ॲप्रोच लॉजिकसाठी पण एक आपली बॅच आहे, ती पण तुम्ही करू शकता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, केवळ घटना भूगोल इकॉनॉमी याच्यावर राहायचं नाही. पास होण्यातला अडथळा हा पण आहे. आपण काय म्हणतो, मागचा अभ्यासचा म्हणजे मागच्या परीक्षेचा अनुभव, पंचेचाळीस क्वेश्चन हे घटना भूगोल इकॉनॉमीचे ते सोपे असतात, ते केले की शंभर टक्के पास होतो. हो बरोबर आहे, पण काही प्रमाणात, कारण तेवीसचा जर पेपर पाहिला तर भूगोलचे प्रश्न खूप अवघड होते, केवळ ह्या तीन विषयावर जे डिपेंड राहिले त्यांची प्री गेलेली आहे. तर असा काहीतरी फटका आपल्याला बसू शकतो. याचा अर्थ असं नाही की आपण निगेटिव्ह विचार करायला पाहिजे की ह्यातला एक पेपर अवघडच येणार आहे, एक विषय अवघडच असतो, असलं काही नसतं. पण जो पेपर सेटर होता कदाचित त्यांच्याकडून काही टफ क्वेश्चन निघाले आणि भूगोलने अनेकांना फटका दिला होता आणि जे याच्यावर होते त्यांना फटका बसला. त्यामुळं हे विषय करायचेच आहे. त्याचबरोबर आपल्याला इकॉनॉमीसारखा विषय असेल जो भरपूर मार्क देतो, सॉरी इकॉनॉमी नाही, चालू घडामोडी, चालू घडामोडी त्या पंधरापैकी दहा अकरा जरी आपल्या बरोबर आले ना तो आपल्याला पास करतो. म्हणजे इथं एखादे थोडाफार फटका बसला, घटनेचे समजा तीन चार चुकले, भूगोलचे तीन चार हाताने गेले, इकॉनॉमी काहीतरी क्वेश्चन असल्यास मिस्टेक झाली किंवा इतर काहीतरी प्रॉब्लेम झाले, तर ह्याला भरपाई करायचं काम तो चालू घडामोडी करणार आहे. त्याचबरोबर विज्ञानसारखा विषय आहे, वीसपैकी दहा अकरा क्वेश्चन तरी बेसिक सायन्समध्ये येत असतात, ते नीट आले पाहिजे. इतिहास आहे, समाजसुधारकांचे क्वेश्चन असतात, महाराष्ट्राचा इतिहास, काँग्रेसची चळवळ, काही महत्त्वाच्या इतिहासाच्या घडामोडी, त्यांचा क्रम लावणे, सोप्या गोष्टी आहेत, त्या जर नीट रिवाईज केल्या ती सुद्धा मार्क देतात. केवळ हे तीनच विषय करतो म्हणजे याच्यावर आपल्याला अवलंबून राहायचं नाही. आणि त्याचबरोबर हे जे तीन विषय आहेत ना, ह्यातला प्रत्येक विषय जो आहे, प्रत्येक म्हणजे कुठला तरी एक विषय रोज आपण घेतला पाहिजे, रोजच्या शेड्यूलमध्ये ह्यातला एक विषय पाहिजे, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं काय मग थोडक्यात सांगायचं राहिलं की चार वर्षाचे पेपर आहेत ना, ते प्रिंट मारा, त्याच्यावर उत्तरं टिक करा, उत्तर टिक करा, पी क्यू ॲनालिसिस करा, अप्रोच बिल्ड करा, स्वतः करा किंवा कोणाची पण बॅच लावा, कोणाची पण लावा, आपलीच लावा असेल कोणाची पण लावा. हे लॉजिक अप्रोचमुळे थोडासा कट ऑफ वाढण्यामध्ये हातभार लागतो असं दिसतंय. तर आपण सुद्धा ते केलं पाहिजे. चार वर्षाचे पेपर घ्या, वारंवार क्वेश्चन बघा, कशी उत्तरं दिली आहेत, प्रश्नात काय उत्तर दडलं का, किंवा इतर काही असं क्ल्यू असतो, म्हणजे सगळं सगळं बघा. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की मग सांगायचं राहिलं, चिंता जी असते ना की मी गावात राहून अभ्यास करतो, इतर लोक पुण्यात करतात, मग मी मागं पडतो का, किंवा माझं वय वाढलं आहे मग मी होईन का, की माझे अटेम्प्ट खूपच झाले, किंवा माझा फक्त पहिलाच अटेम्प्ट आहे मग मला कसं होईल, आणि ह्या गोष्टी काहीच काहीच मॅटर करत नाही. अनेक पोस्ट होल्डर लोकांची सुद्धा प्री गेलेली आहे, किंवा असे अनेक लोक आहेत की ज्यांनी कधीच प्री दिली नाही, ते प्री पण पास झाले, त्या वर्षी त्यांनी पोस्ट पण काढली. हे काहीच मॅटर करत नाही. ही परीक्षा सर्वांना समान संधी देणारी परीक्षा. तुमचा प्रश्न बरोबर आला की तुम्हाला मार्क पडतो, एवढं ते असं स्ट्रेट फॉरवर्ड आहे. तर त्यामुळे ही गोष्ट मला सांगायची राहिली होती. त्याचबरोबर एक आहे की आता आपण एक पुढची गोष्ट बघूया, मला ती सांगायचं की काय गोष्टी टाळायला पाहिजे आपण. तर महत्त्वाची गोष्ट काय आहे, पुढचे जे दोन महिने आहेत ना आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे महिने आहेत, जग एकीकडं एकीकडं आणि आपण आपल्या अभ्यासाच्या कोशात राहिलं पाहिजे. आता विधानसभेच्या निवडणुका येतात, खूप लोकल चर्चा असतात, आपल्या गावाकडचे नेते असतात, इतर गोष्टी असतात, आपण त्यात अडकून पडतो. तर त्यात आपल्याला टाळा त्यात आपल्याला अडकायचं नाही. कुठल्याही चर्चा, निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह माइंडसेटचे लोक यांना भेटायचं नाही, यांच्यासोबत चर्चा करायच्या नाही. त्यानंतर अति अपडेट देणारे चॅनल्स यांच्यापासून दूर राहायचं, उठल्या उठल्या मोबाईल घेणे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. मोबाईल फक्त संध्याकाळी बघायचा, आपल्याला दिवसभर अभ्यास करायचा, आपल्या वेळापत्रक फॉलो करायचं, रात्री फोन पाहू शकतो आपण. त्यामध्ये पण सकारात्मक गोष्टी बघा, मोटिवेशनल व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ बघा, जे आपल्याला रिफ्रेश करतील, अशा गोष्टी आपण करू शकतो. आणि काय टाळायचं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. आणि काय गोष्टी केल्याच पाहिजे, तर परीक्षाभिमुख अभ्यास केलाच पाहिजे आपण. एक्झाम ओरिएंटेड अभ्यास म्हणजे काय तेच मला सांगितलेलं, तेरा ते तेवीसशे पेपर काढा, कुठल्या टॉपिकवर कसे क्वेश्चन आलेत बघा, किंवा प्रत्येक विषयात कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन येतात हे टॉपिक काढा. दहा पंधरा टॉपिक मिळतील प्रत्येक विषयातले, ते टॉपिक पहिल्यांदा रिवाईज करून घ्या, कारण त्याच्यावरच क्वेश्चन येण्याची दाट शक्यता असते. त्या टॉपिकची पुढच्या मागच्या गोष्टी बघा. समजा यावर्षी नदीचे उगमस्थान क्वेश्चन विचारला आहे तर पुढच्या वर्षी नदीवरील धबधबे कुठले ते विचारतात. यावर्षी भारतातले पठारे विचारले, पुढच्या वर्षी महाराष्ट्रातले विचारतील किंवा जगातले पठारे विचारतील. तिथं तिथंच आयोग फिरतो. त्यामुळं या गोष्टी आपण केल्या पाहिजे ज्या पास होण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर वेळापत्रक जे आहे ना, वेळापत्रक बनवा आणि लिमिटेड बुक्स घेऊन बसा, लिमिटेड बुक्स, लिमिटेड नोट्स ह्या गोष्टी करा. आणि जे काय करतो त्याचं ट्रॅकिंग ठेवा, म्हणजे लिहून ठेवायचं, छोटी डायरी मेंटेन करायची, मी काय काय करतो, आज काय केलं, काल काय केलं, लिहून काढायचं आणि वारंवार त्या गोष्टी बघायच्या. म्हणजे आपण स्वतःच स्वतःला अकाउंटेबल राहतो. आता हे कंपन्या वगैरे हजार कोटीचे टर्नओव्हर कसे करतात, सक्सेसफुल का होतात, तर त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीच्या लिखित गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं टाईम टेबलनुसार चाललेल्या असतात. थोडंफार मागं पुढं होतं, परंतु ह्या केल्यामुळं आपण पास होतोच. तर ह्या काही बेसिक गोष्टी होत्या. आपल्या टे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा आणि पुढचे दोन महिने स्वतःसाठी द्या, चांगला अभ्यास करा. सर्वांना परीक्षा.